नमस्कार, आज आपण बनवतोय मेथीची भाजी, तेही सुकट घालून. इथे एक जुडी मेथी घ्यायची आहे. ती व्यवस्थित निवडून कोवळे देठ काढून वॉश करून पाणी निथळून घेतलेली आहे. लसणाच्या सहा ते आठ पाकळ्या चिरून घेतल्या आहेत. मिरची आहे तीन ते चार घेऊ शकता तुम्ही चिरून. सुकट आणि मीठ घेतलं आहे. इथे दोन ते तीन मोठे चमचे घेतलेली ही सुकट आपण थोड्या पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं भिजवून ठेवणार आहोत. कढईत दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून आपण त्यात सर्वप्रथम मिरची आणि त्यानंतर लसूण टाकून मस्त परतून घेणार आहोत. मिरची आणि लसूण तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपण त्यात मेथी टाकणार आहोत. मेथी टाकल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला सुकट पाण्यातून व्यवस्थित पिळून काढून भाजीमध्ये टाकायची आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ती भाजी आता दहा मिनिट झाकण ठेवून व्यवस्थित शिजू देणार आहोत. ही भाजी तुम्ही मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे. आता झाकण काढून पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता भाजीमध्ये अजूनही पाणी शिल्लक आहे. हे पाणी आपल्याला आटवून घ्यायचे आहे. भाजीमधलं पाणी आता सुकलेलं आहे. आपली भाजी तयार झाली आहे. आता तुम्ही गॅस बंद करून भाजी प्लेटमध्ये सर्व करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हीही ही भाजी बनवून पहा. अगदी सोपी भाजी आहे आणि भाकरीसोबत तर खूपच उत्तम लागते. त्यामुळं नक्कीच बनवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you for watching.